नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ योगिता सचिन देशमुख, Sakhi Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर संक्रांत स्पेशल या व्हिडिओमध्ये आपण आज पाहूयात तिळगुळाचे लाडू कसे करायचे ते बिना पाकाचे असे अत्यंत सोपे आणि साध्या पद्धतीने आपण आज त्याची रेसिपी पाहणार आहोत. हिवाळ्यात पौष्टिक असे तिळाचे लाडू. चला तर मग आपण पाहूयात रेसिपी. तर मैत्रिणींनो, चला तर आपण पाहूयात साधे अगदी सोपे असे होणारे तिळगुळाचे लाडू, संक्रांतीसाठी स्पेशल असे अगदी सोप्या पद्धतीने, कुठलाही पाक नाही किंवा काही नाही. तर चला आपण पाहूयात रेसिपी आता. तर हे तीळ घेतलेले आहेत मी, तुम्ही मोजून घ्या. साधारण एक वाटी तीळ असतील तर एक वाटी गूळ घ्यायचा. तुम्हाला थोडंफार कमी जास्त प्रमाण पाहिजे असेल तरी तुम्ही ते घेऊ शकता. म्हणजे हे एक वाटीला जर तुम्ही अर्धी वाटी जरी गूळ घेतला तरी चालेल, तुमच्या गोडीप्रमाणे तुम्हाला जसं हवं आहे तसं घ्या, परंतु मी हे दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, हे तीळ आपल्याला खमंग असे छान भाजून घ्यायचे आहेत. आपण आता तीळ भाजून घेऊयात. मंद गॅसवर आपल्याला छान असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. ते जास्तही भाजायचे नाहीत, जर जास्त भाजले गेले तर त्याचा करपट असा वास येईल, म्हणून आपल्याला त्याचा कलर बदलला पाहिजे इतपत आपल्याला भाजायचे आहेत. छान खमंग भाजले की त्याचा वासही खमंग येतो, लाडूही खमंग होतात. आणि आपण हे तीळ भाजत असताना असं चट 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 आवाज येतो, तर तो आवाज बंद झाला की मग समजायचं आपले तीळ पूर्णपणे भाजलेले आहेत. एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे ते करपणार नाहीत. आता पाहू शकता आपण छान असे ते तीळ भाजलेले आहेत. आपला आवाज सुद्धा चटचट असा बंद झालेला आहे. आता आपण हे बंद करूया गॅस आणि हे थंड होऊ द्यायचे थोडे आणि मग मिक्सरमध्ये पुढील कृती नंतर करायची आहे आपल्याला. आधी हे आपण गॅस बंद करून थोडेसे ताटामध्ये थंड होऊ देऊ तीळ.
आता हे तीळ साधारण पाच ते दहा मिनिटात, आता थंडी आहे म्हणून लवकर छान असे गरम होते ते, आता छान असे झालेले आहेत गार. तर आता आपण हे आधी काय करायचं, याला याला पाक वगैरे काहीही नाही, तर अत्यंत साध्या पद्धतीने आहेत. तर साधी आणि सोपी पद्धत म्हणजे हे तीळ आधी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. थोडेसे ओबडधोबड आपले एकदा दोनदा मिक्सरचं फिरवायचं आणि थोडेसे तीळ बारीक करून घ्यायचे. आपण पाहू शकता हे मी आता मिक्सरमध्ये एकदा हे फिरून घेतलेले आहेत फक्त. आता यामध्ये काय करायचं, आपण हा ठेवलेला गूळ आहे तो गूळ मिक्स करायचा आणि मग हे दोन्ही मिळून एकदा परत मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं. चला तर आपण घेऊयात आता फिरून. आता आपण पाहू शकता हे गूळ आणि तीळ दोन्ही मिळून मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. हे आता आपण मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये काय करायचं, जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडीशी विलायची पूड टाकायची
खोबऱ्याचा किस.
किंवा खोबऱ्याचा किस तुम्ही घालू शकता थोडासा, परंतु आम्हाला आता मला हे असेच बनवायचे आहेत लाडू, याला दुसरा कुठलाही फ्लेवर मी घालणार नाही आहे, विलायची नाही किंवा खोबरं पण नाही, फक्त तिळाचेच मी लाडू करणार आहे. तर आता हे गूळ आणि तीळ दोन्ही प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे म्हणून तुम्ही पाहू शकता मिश्रण असे लाडू ह्याचे पटकन आपण वळू शकतो. हे बघा असं छान असं झालेलं आहे. तर आता यामध्ये याचे आपण लाडू बनवून घेऊयात. छान असे छोटे छोटे लाडू बनवायचे आहेत आपल्याला. याला दूध किंवा तूप काहीही लागले नाही, परंतु तुमचं जर जास्त कोरडं मिश्रण वाटत असेल तर तुम्ही काय करायचं, यामध्ये थोडंसं एखादा चमचा दूध किंवा मग थोडंसं गरम करून पातळ केलेलं तूप घालायचं, साजूक तूप थोडंसं. बघा पटपट छान असे लाडू वळून होत आहेत. हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी एकदम पौष्टिक आहेत, कॅल्शियमयुक्त तिळाचे लाडू. आणि संक्रांती स्पेशल, संक्रांतीला तिळाचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवतो, तर हे लाडू प्रत्येकाच्या घरी असतातच. तर सोपी कृती मी तुम्हाला सांगितलेली आहे. पाहू शकता आपण छान असे लाडू बनवून तयार आहेत. तर अशा पद्धतीने आपले लाडू तयार आहेत.